मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, आधार सीडिंग आहे, तरीसुद्धा तुम्हाला पैसे आले नाही. तीन हप्त्यांचे साडेचारऐवजी फक्त तुम्हाला दीड हजार रुपये आले. एकशे एक्क्याऐंशी हा लाडकी बहीण योजनेसाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, परंतु कॉल केल्यास हा नंबर व्यस्त दाखवतो. इतर काही अडचणी आहेत, ह्या सांगायच्या कोणाला, याविषयी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय निर्णय घेतला आहे तो बघूया. पैसे जमा न झालेल्या लाडक्या बहिणींसाठी या तारखेपासून विशेष मोहीम, आदिती तटकरे. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तीन हप्त्यांचे पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले असून काही महिलांचे अर्ज मंजूर झाले असूनही त्यांच्या बँक खात्यात अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. पंचवीस सप्टेंबरपासून माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांनी अर्ज केले असून त्यातील एक कोटी सत्याऐंशी लाख पात्र महिलांना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. पण अर्ज मंजूर असूनही काही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकले नाहीत. त्यांच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करता यावेत यासाठी सरकारकडून एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेबद्दल दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे मंत्रालयात झालेल्या राज्यस्तरीय आढावा बैठकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर असूनही काही महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसणे, संयुक्त खाते असणे आणि अन्य काही कारणास्तव लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. याबाबत अंगणवाडी सेविका, मदत मदतनीस यांच्या मदतीने दिनांक दोन ते सात ऑक्टोबर या कालावधीमध्ये विशेष मोहीम राबवावी आणि पैसे जमा न होण्यासंबंधित अडचणी संदर्भात स्थानिक पातळीवर बैठका घ्याव्यात आणि या समस्येचे लवकरात लवकर निराकरण करावे, अशा सूचना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बैठकीत उपस्थित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांना दिल्या आहेत. त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेचा तुमचा अर्ज मंजूर असूनही तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुमची अडचण आता लवकरात लवकर दूर केली जाईल आणि तुमच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.